आपण पाहत आहात Action Maharashtra News.
भांडण सोडवायला गेला आणि जीव गमावून बसला. विश्रांतवाडीतील घटना. शेजारी राहणाऱ्या दाम्पत्यातील वाद सोडवणे एकाच्या जीवावर बेतले आहे. भांडणे सोडविणाऱ्या एकाला बेदम मारहाण करून त्याचा खून करण्यात आल्याची घटना विश्रांतवाडीतील धानोरी परिसरात घडली. प्रशांत नारायण शिंदे, वय 45, राहणार माधवनगर, धानोरी, विश्रांतवाडी असे खून झालेल्याचे नाव आहे. या प्रकरणी अभय शेलार, वय 33, राहणार मुळा रस्ता, आदर्शनगर, खडकी याच्यासह चौघांना अटक केली आहे. याबाबत विनोद नारायण शिंदे, वय 43, यांनी विश्रांतवाडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. आरोपी अभय शेलार आणि प्रशांत शिंदे शेजारी आहेत. शुक्रवारी रात्री 9:45 वाजताच्या सुमारास अभयच्या आई वडिलांचा वाद सुरू होता. त्याची आई प्रशांतच्या घरी आली. माझा नवरा वाद घालतो, त्याला समजावून सांगा, असे तिने प्रशांतला सांगितले. त्यानंतर प्रशांत अभयच्या घरी गेला. प्रशांतने त्याच्या वडिलांना समजावून सांगितले. प्रशांतने मद्यपान केले होते. दारूच्या नशेत त्याने अभयच्या वडिलांना शिवीगाळ केली. त्यानंतर अभयच्या वडिलांनी या घटनेची माहिती अभयला दिली. त्यानंतर रात्री 10:30च्या सुमारास अभय त्याचे मित्र निखिल, अभिजित, सुमित यांना घेऊन आला. त्या चौघांनी प्रशांतला लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली. या मारहाणीत गंभीर जखमी झालेल्या प्रशांतला रुग्णालयात दाखल करण्यात आले. या घटनेनंतर आरोपी अभय आणि त्याचे मित्र तेथून पसार झाले. घटनेची माहिती मिळताच परिमंडळ 4चे पोलीस उपायुक्त विजयकुमार मगर, विक्रांत देशमुख, सहाय्यक पोलीस आयुक्त आरती बनसोडे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक कांचन जाधव यांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी मध्यरात्री 4 जणांना ताब्यात घेतले. पुढील तपास पोलीस निरीक्षक मोहन खंदारे करीत आहेत.
काय आणि काय सांगणार?
मी विनोद नारायण शिंदे. काल शेलारांच्या घरी किरकिर चालू होती. त्यांचे रोजची चालू असते. भाऊ हमेशा जातो सोडवायला. त्यांचे घरचे येतात बोलवायला की दादा म्हातारा किरकिर करते, तुम्ही सोडायला या नाही. तर काल पण तसंच चालू होतं त्यांच्या घरी. तर भाऊ गेला सोडायला. तर सोडून आल्यानंतर त्याच्या वडिलांनी रागाच्या भरामध्ये फोन लावला त्याच्या मुलाला की अभय शेलार तो यांना फोन लावला की हे प्रशांत नारायण शिंदे आपल्या घरामध्ये घुसून मला मारलं, माझ्या बहिणीला मारलं आणि दारू पिऊन घरामध्ये घुसला. तर शेलार यांच्या मुलाला राग आला, तर त्यांनी काय केलं, एक 10-15 लोक घेऊन आला आणि ते सगळे दारू पिलेले होते. आल्यानंतर इकडं घरापाशी येऊन जोरजोरात आरडाओरडी करत होता, बाहेर निघ, बाहेर निघ, तुला बघतो. भाऊला घरातनं ओढून खाली रस्त्यावर काढला आणि त्याला लाथेबुक्कीने मारलं.
किती जण होते?
एक 15 लोक, 12-15 लोक.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.